मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात, कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी बागायती शेती बनवण्यासाठी उत्तम अशी shetjamin घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यातील 19 एकरची shetjamin पाहण्यासाठी. तुम्हाला जर आंबा, काजू, नारळ, फणस अशा प्रकारची मोठी फळबाग करायची असेल तर नक्कीच आजची shetjamin तुम्हाला आवडणार आहे. आजची आपली shetjamin सुंदर अशी आहे, सुंदर लोकेशनला तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण मातीचा plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजूबाजूला पाहिलात तर तुम्हाला मोठमोठ्या आंबा काजूच्या बागा, नारळीच्या बागा या ठिकाणी पाहायला मिळतील. तुम्ही आजच्या plot ला विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. पूर्ण 19 एकरचा हा plot हा पूर्ण तुम्हाला मातीचा या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, कोकणात तुम्हाला जर लागवडीसाठी plot तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. असा सुंदर असा हा plot तुम्ही पाहत आहात. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी लागवडीयोग्य आजची shetjamin तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सपाट, थोडीशी वरचढ अशी मिक्स तुम्हाला ही shetjamin मिळणार आहे. पूर्ण मातीची, लाल मातीची या ठिकाणी shetjamin ही मिळणार आहे. तुम्हाला प्लांटेशनसाठी अत्यंत उपयुक्त असा हा plot ठरणार आहे. तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूरमधून आपला हा plot आजचा 110 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच पुण्यातून तुम्हाला आजचा आपला plot साधारणतः 280 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच तुम्ही मुंबईतून येत असाल तर मुंबईतून साधारणतः 300 ते 320 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला आजचा आपला plot मिळून जाणार आहे. अतिशय सुंदरसा plot आहे. लागवडी योग्य तुम्ही shetjamin शोधत असाल आणि एकत्रित असा मोठा plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या plot ला 23 नंबरचा ग्रामपंचायत रस्ता उपलब्ध आहे. तसेच डांबरी रस्त्यापासून साधारणतः आजचा आपला हा plot एक 200-300 मीटरच्या अंतरावरती आहे. अधिकृत रस्ता आहे. रस्ता हा व्यवस्थित आहे. कोणतीही गाडी plot वर येऊ शकते असा रस्ता आहे. तसेच मित्रांनो, पूर्ण सपाट आणि मातीचा plot तुम्हाला मिळून जाणार आहे. बहुतांश plot हा ओपन आणि गवताळा भाग तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजेच तुम्हाला डेव्हलपिंग खर्चही कमी येईल असा plot तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे आणि तुमच्या बजेटमध्ये हा plot तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, लांजा बाजारपेठेपासून आजचा आपला plot साधारणतः 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर असा हा plot आणि सुंदर लोकेशनला तुम्ही plot पाहत आहात. तुम्ही समोर पाहिलात तर मोठमोठे farmhouse या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. मोठमोठ्या नारळी सुपारीच्या बागा, आंबा काजूच्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील.
लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त असा plot ठरू शकतो. तुम्ही नारळ लागवड यामध्ये करू शकता. तसेच तुम्ही आंबा, काजू लागवड या ठिकाणी करू शकता. फणस लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. इत्यादी कोकणी फळझाडांची तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. सुंदर असा मोठा farmhouse तुम्हाला बनवायचा असेल तर farmhouse या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. व्ह्यू अत्यंत सुंदर आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिला तर सुंदर असा तुम्हाला नजराणा या ठिकाणी पाहायला मिळतो. कोकणी जो फील आहे तो तुम्हाला ह्या plot मध्ये नक्कीच मिळणार आहे. अत्यंत सुंदर असा लोकेशनला सुंदर असा plot तुम्हाला मिळून जातोय. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला लाईट कनेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर साधारणतः 2 ते 3 पोल या ठिकाणी लागू शकतात. तसेच मित्रांनो, पावसाळी वाहणारा ओढा या ठिकाणी आपल्या plot ला टच आहे. म्हणजेच तुम्ही पावसाळ्यामध्ये इथे येता तेव्हा तुम्हाला तो वाहणारा ओढा पाहायला मिळतो. उन्हाळी तो बंद असतो, पण तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही बाजूला विहीर बोरवेल केल्यास 40-50 फुटावर हमखास पाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला plot हा मिक्स आहे. थोडं टेकाड, थोडा लेवल असा हा plot तुम्हाला मिळणार आहे. नॉर्मल असा चढ आहे. तुम्हाला थोडासा स्टेप बाय स्टेप तिथे plot करावा लागेल आणि JCB आरामात फिरेल असा नॉर्मल उतार हा plot ला आहे. पूर्ण plot तुम्ही आरामात फिरू शकता असं हे लोकेशन तुम्हाला पाहायला मिळतंय. अत्यंत सुंदर असा आणि पूर्ण प्युअर मातीचा plot तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या सातबाऱ्याचा तुम्ही विचार केला तर स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची ही जमीन आहे. तसेच सिंगल ओनर ही तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार आहे. रिसेल प्रॉपर्टी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हा plot घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी भासणार नाही. मोजणी केलेला plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, लागवडीसाठी असा मोठा plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट द्या. मित्रांनो, आजच्या आपल्या या शेतजमिनीचा तुम्ही किमतीचा विचार केला तर प्रति एकर या ठिकाणी मालकांनी या plot ची किंमत 4,75,000 रुपये सांगितले आहे. नक्कीच बजेटमधला plot आहे. सध्या ह्या रेटला तुम्हाला जमिनी फारशा पाहायला मिळणार नाहीत आणि असा मोक्याचा plot तुम्हाला पाहायला मिळणार नाही. अत्यंत सुंदर असा plot आणि एकत्र तुम्हाला जर मोठं क्षेत्र पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला लवकरात लवकर भेट द्या. अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप कॉल तुम्ही या ठिकाणी करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी पुरवली जाईल. तसेच मित्रांनो, व्हिजिट करण्यासाठी तुम्ही कृपया 2 ते 3 दिवस अगोदर आम्हाला या ठिकाणी कॉल करा आणि आपली व्हिजिट बुकिंग निश्चित करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही अशा सुंदर जमिनी परचेस करू शकतात. मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण पारदर्शक असे व्यवहार या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात. तसेच सर्व पेपर या ठिकाणी क्लिअर असणाऱ्याच प्रॉपर्टीज म्हणजे टायटल क्लिअर असणाऱ्याच प्रॉपर्टी तुम्हाला आम्ही या ठिकाणी दाखवत असतो आणि पूर्ण स्वच्छ असे व्यवहार या ठिकाणी केले जातात. त्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी आपले व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.